हरिहर, सह्याद्रीचं अनोखं रत्न. नाशिक जिल्ह्यात ब्रह्मगिरीच्या पश्चिमेला उभा असलेला harihar killa, ज्याला हर्षगड असंही म्हणतात. समुद्रसपाटीपासून तब्बल अकराशे वीस मीटर उंचीवर उभा असलेला हा किल्ला त्रिकोणी आकारामुळे आणि कोरीव दगडी पायऱ्यांमुळे दुर्गप्रेमींचं खास आकर्षण ठरतो. हा किल्ला प्राचीन काळात बांधला गेला. सुरुवातीला निजामशाहीच्या ताब्यात, नंतर सोळाशे छत्तीस मध्ये शहाजी राजांनी, पुढे सोळाशे सत्तर मध्ये मोरोपंत पिंगळे यांनी स्वराज्यात दाखल केला. सोळाशे एकोणनव्वद मध्ये मोगलांनी जिंकला आणि शेवटी अठराशे अठरा मध्ये इंग्रजांनी हा किल्ला मराठ्यांकडून घेतला. इतकी उलथापालथ अनुभवलेला हा गड आजही इतिहासाची साक्ष देत भक्कमपणे पाय रोवून उभा आहे. हरिहर प्रसिद्ध आहे त्याच्या थरारक पायऱ्यांसाठी. काळ्या कातळात खोदलेल्या उभ्या पायऱ्या जणू आकाशाला भिडणारा जिनाच. इंग्रज अधिकारी कॅप्टन ब्रिग्जने अठराशे अठरा मध्ये किल्ला जिंकल्यावरही या पायऱ्यांचं राकट सौंदर्य पाहून त्यांना उद्ध्वस्त करण्याचा मोह टाळला. गडावर हनुमान मंदिर, पाण्याच्या टाक्या, दारुगोळा ठेवायची कोठारं आणि अप्रतिम दृश्य पाहायला मिळतात. किल्ल्यावर पोहोचण्यासाठी नाशिकहून निरगुडपाडा गाव किंवा हर्षवाडी मार्ग सोयीचे आहेत. साधारण तासाभराच्या चढाईनंतर तुम्ही या अद्भुत किल्ल्यावर पोहोचू शकतात. म्हणून harihar killa म्हणजे इतिहास, साहस आणि निसर्गाचं अप्रतिम असा मिलापच म्हणता येईल. बाकी हरिहरच्या पायऱ्यांचा थरार अनुभवायला तुम्ही कधी जाताय?